मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज दुपारी 11 वाजता समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. यापूर्वी झालेले या चरित्राचे सर्व भाग जर तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा आणि ही प्लेलिस्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला या चरित्राचे सर्व भाग अगदी पहिल्या भागापासून ते आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग एक एक करून क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ती लिंक जरी ओपन केली तरी देखील ही प्लेलिस्ट ओपन होऊन तुम्ही तुम्हाला पाहिजे तो भाग श्रवण करू शकता. सर्वांना विनंती आहे की गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर आमच्या यूट्यूब चॅनलहून प्रसारित होणाऱ्या पुढच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते वेळोवेळी विनामूल्य प्राप्त होईल. चला तर मग श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रात आज कोणता प्रसंग अभ्यासायला मिळतो ते आपण पाहूयात. गोंदवल्याला एक नवीन शाळा मास्तर आला. तो जरा शहाणा होता आणि स्वतःला फार चिकित्सक समजायचा. पिशाच्च बाधेवर ते त्याचा विश्वास नसल्यानं श्री महाराजांच्या मंदिरामध्ये पिशाच्चांना मुक्ती देण्याचे जे प्रकार चालत ते खरोखरीच सत्य आहेत किंवा नाहीत हे पाहण्याचं त्यानं ठरवलं.
शाळेतल्या एका मुलाजवळ त्यानं खाज खुजलीची पूड दिली व ज्यावेळी कोणाच्या अंगात पिशाच्च प्रगट होईल त्यावेळी त्या माणसाच्या अंगावरती फेकायला सांगितलं. ही खाज खुजलीची पूड अशी असते की ती जर अंगावर ते टाकली तर अंगाची प्रचंड आगाग होते. आणि ठरल्याप्रमाणे एका दिवशी एका बाईच्या अंगामध्ये श्री महाराज आलेलं पिशाच्च काढीत होते आणि श्री महाराज त्या बाईसमोर उभं राहून त्या पिशाच्याला खडसावीत होते. इतक्यात ज्या मुलाजवळ या शिक्षकानं ही खाज खुजलीची पावडर दिली होती त्या पोरानं त्या बाईच्या अंगावर ती पावडर किंवा पूड फेकली. त्यातली थोडी पूड श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हातावर आणि पायावर ते उडाल्यामुळं त्यांचंही अंग खाजू लागलं, त्या बाईचं अंग पण खाजू लागलं. त्या पोरानं पूड टाकली, त्याला दम दिला. त्यावेळेला त्यांनी या शाळा मास्तरचं नाव महाराजांना सांगितलं. मास्तरांना बोलावून आणून श्री महाराजांनी त्यांची चांगली हजेरी घेतली. मास्तर गयावया करायला लागला तेव्हा प्रकरण तिथंच थांबलं. श्री महाराज त्याला म्हणाले, मनुष्यानं चिकित्सा करावी पण त्या चिकित्सेचा हेतू शुद्ध असावा. सत्य काय आहे हे शोधण्यासाठी जर चिकित्सा केली तर त्याचे मार्ग निराळे असतात. दुसऱ्याला ताप देणं ही चिकित्सा नव्हे आणि सत्यशोधन पण नव्हे. पिशाच्याचं अस्तित्व सूक्ष्म सृष्टीमध्ये असतं, म्हणून त्याचं ज्ञान व्हायला आपली दृष्टी देखील तितकी सूक्ष्म बनली पाहिजे आणि अशी सूक्ष्म दृष्टी केवळ नामस्मरणाने बनू शकते. म्हणून मास्तर, तुम्ही नाम घेत जावं म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप कळून येतील. खरंच या प्रसंगातून आपल्याला सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे. त्या मास्तरला पिशाच्च बाधा किंवा पिशाच्च मुक्ती याच्याविषयी जाणून घ्यायचं होतं, पण त्यांनी जो मार्ग अवलंबला तो मार्ग चुकीचा अवलंबला. खाज खुजलीची पूड टाकल्यानं त्या पिशाच्याला देखील त्रास झाला आणि पिशाच्च बाधेतून मुक्ती देणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या साधू संतांना देखील नाही म्हणलं तरी त्याचा थोडा त्रासच झाला. त्या मास्तरला जे सत्य शोधायचं होतं तो श्री महाराजांसारख्या जाणकार संतांच्या समोर येऊन त्याच्या मनातली शंका त्यांना विचारून जाणून घेऊ शकला असता. श्री महाराजांनी त्या मास्तरची चांगलीच कान उघडणी केली आणि पिशाच्च दोष कळण्याकरता सूक्ष्मदृष्टी असावी लागते. पिशाच्च हे सूक्ष्म जगतात वापरत असतात आणि मग अशी सूक्ष्मदृष्टी आपल्याला प्राप्त होण्याकरता देखील नामस्मरण हे एक मोठं साधन आहे. नामस्मरणाने माणसाची चित्तशुद्धी होते आणि ज्यावेळेला माणसाची चित्तशुद्धी होते त्यावेळेला माणसाला जगातल्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतं.
ज्याप्रमाणे आपला चष्मा, आपल्या चष्म्यावर जर धूळ पडलेली असेल तर आपल्याला चष्म्याच्या काचेच्या पलीकडचं दिसत नाही, पण तोच जर चष्मा, चष्म्याची तीच काच जर आपण स्वच्छ आणखीन त्या ठिकाणी पुसून काढली तर चष्म्याच्या पलीकडचं जग आपल्याला स्पष्ट दिसू शकतं. चष्म्याच्या काचेची शुद्धी चष्म्याच्या पलीकडचं जग दिसण्याकरता जशी गरजेची आहे, तसं जगातल्या स्थूल सूक्ष्म सगळ्या बाबींचं ज्ञान होण्याकरता आपल्या चित्ताची चित्तशुद्धी होणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या चित्ताची चित्तशुद्धी करण्याचा या युगातला सर्वश्रेष्ठ आणि प्रभावी उपाय म्हणजे नामसाधना. आणि आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज तर नामयोगी होते. जत नावाचं संस्थान होतं आणि या जत नावाच्या संस्थानात रघुनाथराव फडणवीस या नावाचे एक सद्गृहस्थ होते. त्यांच्या बायकोला अशीच पिशाच्याची बाधा होती आणि ते पिशाच्च इतकं भयंकर होतं, इतकं भयंकर होतं की त्याचा संचार झाला असता ती बाई काय करील याचा नेम राहत नसे. शरीरानं ती अशक्त होती, पण जर ती जेवायला बसली आणि जर तिच्यामध्ये पिशाच्याचा संचार झाला तर ती बाई अगदी 10-10 20-20 जाडजाड भाकरी सहज खाऊन टाकायची. पण त्यानंतर अपचन, पोट फुगणं वगैरे तिची काहीही तक्रार नसायची. तिच्या ठिकाणी एकच पिशाच्च येत नसून आळीपाळीनं 8-10 पिशाच्च तिच्या अंगात संचार करायचे. ती पिशाच्च फक्त श्री महाराजांनाच दबून असायची. इतर लोकांनी त्यांना त्रास दिला असता जो त्रास देईल त्याची फजिती व्हायची. एका सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्या पिशाच्चांनी अंगामध्ये येऊन श्री महाराजांच्या पाशी कांद्याची भजी खायला मागितली. एक महिनाभर त्यांच्यापैकी कोणीही बाईला त्रास द्यायचा नाही अशी अट श्री महाराजांनी त्यांना घातली आणि श्री महाराजांनी त्यांना पोटभर भजी देण्याचं कबूल केलं. ठरल्याप्रमाणे 2 पायली कांदे घेऊन भगवानराव ओढ्याच्या बाजूला गेला आणि तिथे चुला मांडून त्यांनी भजी बनविली. हरभट तिकडून येत होते. त्यांनी ते पाहिलं आणि मंदिरात येऊन त्या बाईला पाहिल्यावर तो म्हणाला, काय शिंची कटकट आहे, महाराज आमचे लाड पुरवित नाहीत, इतके या भूताखेतांचे लाड पुरवितात. हे शब्द तो बोलल्याबरोबर बाईच्या अंगामध्ये पिशाच्चांचा संचार झाला आणि ते पिशाच्च बोलायला लागले, काय रे माझी थट्टा करतोस लेका, तुझी गंमत करतो बघ. हा संवाद तितकाच संपला आणि हरभटाला वाटलं त्यात काही अर्थ नाही. भजन झालं. आरती आटोपल्यानंतर निजण्याच्या अगोदर एकदा तंबाखू खाण्याची त्याला सवय होती. त्याप्रमाणे रात्री 12 वाजता हरभटानं तंबाखू खाल्ली आणि झोपी जाण्यासाठी अंथरुणावर पडला. 5-10 मिनिटांनी त्याचं पोट फुगू लागलं. त्याला ढेकरं यायला लागले. पोटाची तडस काही कमी होईना. त्याने आलाचा रस घेऊन पाहिला, मात्रा घेऊन पाहिली, हिंग खाल्ला, ओवा खाल्ला.
पण त्याचं पोट काही उतरलं नाही. म्हणून नाविलाजानं तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्याकडे गेला आणि त्यांच्या पाया पडून ओक्साबोक्षी रडायला लागला. आणि मग मात्र श्री महाराजांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तेव्हा त्याच्या पोटावरनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सहज हात फिरविला आणि ते म्हणाले, अरे हरभटा, ही कांद्याची भजी बांधली बरं का, आपली वासना कशाला तिकडं जाऊ द्यावी. रामाचं तीर्थ त्याच्या मुखात घातलं तेव्हा जरा वेळानं त्याचं पोट उतरलं. एकाच बाईच्या अंगात इतकी पिशाच्च कशी येऊ शकतात असा प्रश्न विचारला असताना श्री महाराजांनी मोठं गोड उत्तर दिलं. ज्या माणसाच्या अंगामध्ये पिशाच्च येऊ शकतं तो माणूस उघडलेल्या दरवाजाप्रमाणे समजावा. दरवाजा बंद आहे तोपर्यंत कोणालाच पलीकडे जाता येत नाही, परंतु दरवाजा एकदा उघडला म्हणजे त्यातून जाण्यासारखे जे जीव असतील ते तिथे येऊन बसतात. प्रत्येक जीव आपापली वासना तिथे तृप्त करून घेण्याची खटपट करीत असतो, तरी त्याला देखील मर्यादा असतेच. अंगात येणारे जीव पूर्वी देहधारी असताना आपल्याप्रमाणेच जीवन जगलेले असतात. म्हणून खरा सत्पुरुष तोच की जो भगवंताच्या नामानं देहधारी जीवांना आणि त्याप्रमाणे वासनेमध्ये गुरफटून गेलेल्या पिशाच्यांना चांगल्या अवस्थेला घेऊन जातो. त्याला सर्व जीव हे सारखेच असतात. या रघुनाथराव फडणीसांच्या बायकोच्या अंगात येणाऱ्या सर्व पिशाच्यांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मुक्ती दिली आणि त्या बाईला पूर्ववत बरी केली. आटपाडीचे पिलाजीराव देशपांडे नावाचे एक गृहस्थ होते. त्यांना पिलाजी पंत देशपांडे असेही म्हणलं जायचं. यांच्या घरामध्ये एक संबंध होता. गोंदवल्याला येऊन तो संबंध पावन झाला. मोरगिरीचे गोविंदराव केळकर यांची बायको सरस्वती हिला एक ब्रह्मचारी पिशाच्च पाठीमागे लागलं होतं. ते पिशाच्च वेदमंत्र स्वच्छ आणि बरोबर म्हणून दाखवत असं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला पुष्कळ प्रसंगी निरनिराळी वेदसूक्त म्हणायला सांगत आणि ते पिशाच्च सस्वर आणि मोठ्या ठसक्यामध्ये वेदमंत्र गाऊन दाखवायचं. त्यात गमतीची गोष्ट अशी की त्याला जर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गायत्री मंत्र म्हणायला सांगितला तर तो अर्धाच म्हणायचा आणि गप्प बसायचा. असं होण्याचं कारण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विचारलं. त्यावेळेला ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले की आपण त्या पिशाच्यालाच विचारू. आणि एकदा ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या पिशाच्याला विचारलं की का रे बाबा, तुला आम्ही वेगवेगळी वेदसूक्त म्हणायला सांगितली तर तू ती सस्वर म्हणून दाखवतोस, पण आम्ही जर तुला गायत्री मंत्र म्हणायला सांगितला तर तो मात्र तू अर्धवट म्हणतो, असं का? त्यावेळेला ते पिशाच्च बोललं, सबंध गायत्री मंत्र जर मी म्हटला तर मी भस्म होऊन जळून जाईल ना, म्हणून तो मी अर्धाच म्हणतो. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथे उपस्थित असलेल्या लोकांना म्हणाले, बघा, गायत्रीच्या मंत्राचं केवढं सामर्थ्य आहे. द्विजानं गायत्रीची उपासना केली तर त्याला इतर कोणती उपासना करण्याची आवश्यकताच नाही. परंतु सध्याची परिस्थिती त्याला अनुकूल नाही. त्यासाठी लागणारं पावित्र्य आणि आचरण सध्या कोणाला ठेवता येत नाही. म्हणून संतांनी दयाळू होऊन भगवंताचं नाम सिद्ध करून दिलं. गायत्रीनं जे साधतं तेच नामानं साधतं, यात बिलकुल शंका नाही. शिवाय नामाला देहाचं बंधन नाही, हा त्याचा विशेष होय. म्हणून सध्याच्या काळात प्रत्येकाने नाम घ्यावं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज क्षणोक्षणी नामाचं महत्त्व आपल्या आजूबाजूच्या लोकांना अशा रीतीनं पटवून सांगायचे. महाराजांच्या चरित्रातला कोणताही प्रसंग घ्या, कधीचाही प्रसंग घ्या, कोणत्याही काळातला प्रसंग घ्या, आपल्याला त्यातून श्री ब्रह्मचैतन्य महाराज नामसाधनेचं, रामरायाच्या नावाचंच महत्त्व वाढून दाखवितात. हा वेळोवेळी आपल्याला अनुभव येतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र आपण जे सुरू केलेलं आहे आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरती, त्याच्या पाठीमागचा हेतूच हा आहे की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले हे नानाविध प्रसंग ऐकून तरी लोकांनी नाम घेण्याकरता प्रवृत्त व्हावं. आमची तुम्हा सगळ्या श्रोत्यांना कळकळीची अंतःकरणापासून विनंती आहे की तुम्ही एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. त्यात आपले आप्त, इष्ट, गणगोत्र, अनुग्रहित गुरुबंधू, गुरुभगिनी ज्यांना परमार्थाची आवड आहे असे परमार्थाचे साधक त्या सगळ्यांना त्या ग्रुपमध्ये घ्या. आमचा एक इथे नंबर दिसतोय, तो नंबरसुद्धा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट करा आणि त्याच्यावर ते मग दररोज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या पहिल्या भागापासून प्रत्येक भागाची लिंक आम्ही त्याच्यावरती शेअर करत जात जाऊ. म्हणजे हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत आपल्याला पोहोचविता येईल. तुम्हाला जर आम्हाला काही आर्थिक मदत करावी वाटली तर आमच्या या नंबरवर तुम्ही गुगल पे, फोनपेद्वारे आम्हाला आर्थिक मदत करू शकता. तुम्ही आम्हाला जी आर्थिक मदत करता त्या आर्थिक मदतीमधून आम्ही विविध शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक असे उपक्रम राबवित असतो. आमच्या श्री गुरु दत्तधाम वेद पाठशाळेमध्ये आणखीन त्या ठिकाणी प्रतिवर्षाच्या दत्तजयंती महोत्सवामध्ये आम्ही या रकमेतून विविध प्रकारच्या उपक्रमांचं आयोजन वर्षभर करत असतो. तुम्ही दिलेली देणगी पारमार्थिक कार्यामध्येच कशी खर्च होईल याच्याकडे आम्ही अगदी तत्पर असतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला आणखीन एक प्रसंग आज आपण पाहूयात. बघा, पिंपळखरे नावाचं एक गरीब कुटुंब गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ होतं.
आता पिंपळखरे हे जे गृहस्थ होते ते भूतबाधेनं, पिशाच्च बाधेनं असेच पीडित होते. एका मुसलमान फकीराचा संचार त्यांच्या अंगात व्हायचा. ज्या वेळेला संचार असायचा त्यावेळेला पिंपळखरे बेशुद्ध पडायचे आणि संचार संपून शुद्धीवर आल्यानंतर त्यांना बराच थकवा यायचा. त्यांच्या अंगात येणारा फकीर मोठा विद्वान असून त्याला सगळ्या धर्मांची चांगली माहिती होती. वेद, उपनिषद, कुराण वगैरे ग्रंथातले उतारेचे उतारे तो म्हणून दाखवायचा. तो म्हणे, मी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला येतो. महाराज हे प्रत्यक्ष हनुमंताचा अवतार आहेत, प्रत्यक्ष परमात्मा आहेत. त्यांच्या वरच्या वागण्यावरून फसू नका, ते सांगतात तसं वागा, त्यांचं ऐका आणि त्यांना कधी सोडू नका, त्यात तुमचं कल्याण आहे. तो आला म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नमस्कार करायचा. ते म्हणायचे, असू दे, तो चांगला आहे, तो दर्शनासाठी इकडे येतो. पिंपळखरे यांच्या बायकोचं नाव काशीताई. ही बाई स्वभावाने फार गरीब होती, सात्विक होती, भाविक होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वर ते तिची आत्यंतिक निष्ठा होती. मंदिरामध्ये ती बिनबोभाट सगळी कामं करीत असायची. एका दिवशी दुपारी सगळ्या मंडळींची जेवणं झाल्यावर स्वयंपाक करणाऱ्या बायकांनी आपली पानं जेवायला मांडली. नेहमीच्या नियमाप्रमाणे काशीताई जेवायला बसण्याच्या आधी भक्तीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नमस्कार करायला गेली. त्यांच्या पायावर तिनं आपले हात ठेवले आणि नंतर डोकं टेकावं म्हणून वाकली. तेव्हा श्री महाराज बोलले, काशीताई, तुमच्या अंगात पुष्कळ ताप आहे, तुमचे हात किती उष्ण लागतात. काशीताई म्हणाली, होय महाराज, सकाळपासून माझ्या अंगात हा ताप भरलाय, पण आता मला सहन होत नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, असं का, आत्ता ताप कमी होईल हं. हे बोलणं होऊन काशीताई जेवणासाठी गेली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज खोलीत जाऊन निजले. अर्ध्या तासानी काशीताईंचा ताप उतरला, पण श्री महाराजांचा अंग मात्र तापानं फणफणलेलं होतं. अंगावर पांघरून घेऊन ते मोठ्यानं कणू लागले. महाराजांना ताप आला आहे हे कळाल्याबरोबर काशीताई त्यांच्याजवळ गेली आणि मोठ्या प्रेमानं त्यांच्या कपाळावून हात फिरवीत म्हणाली, महाराज, अहो तुम्हाला किती ताप भरला? महाराजांनी उत्तर दिलं, हो काशीताई, तुम्हाला ताप सहन होईना म्हणून मी तुमचा ताप घेतला. ताप कोणीतरी भोगायचा, त्यात काय आहे? मला दुखणं भोगायची सवय आहे म्हणून मी ताप भोगून टाकतो. आपला ताप श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी घेतला हे पाहून काशीताईंच्या डोळ्याला अश्रूच्या चार चार धारा लागल्या. त्यांचं अंतःकरण कळवळून आलं, त्या ओक्साबोक्षी रडू लागल्या.
एका एकादशीला फराळ व्हायला फार उशीर झाला. दुपारी 4 वाजता श्री महाराज ओढ्यावर स्नान करीत होते. त्यावेळी काशीताई स्नान करण्यासाठी आली. स्नान आटोपल्यावर श्री महाराज अंगपुशीत असताना बोलले, काशीताई, नाम कसं घ्यायचं ते दाखवू का? ती म्हणाली, हो महाराज, दाखवा की. ते म्हणाले, माझ्या छातीला डाव्या बाजूला कान लावा. काशीताईनं छातीला कान लावले आणि ऐकलं तर आतमधून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अखंड ध्वनी चाललेला तिला ऐकू आला. ती बोलली, महाराज, त्रयोदशाक्षरी मंत्र सारखा ऐकू येतो आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, काशीताई, खरं सांगू का, नाम इतकं खोल गेलं पाहिजे. जाता येता, उठता बसता, स्वयंपाक पाणी करताना, झाडलोट करताना, सडा रांगोळी करताना, धुणं धुताना, जेवण करताना, अगदी झोपल्यावर सुद्धा अंतःकरणातनं सारखं नाम घ्यावं, म्हणजे ते आपल्या हृदयात खोलवर जातं आणि एकदा का ते खोल गेलं की आपलं काम झालं. मग आपण न घेता देखील नाम आपोआप येतं, त्यात खरी मजा आहे. ओठ न हले कंठ न हले जिव्हा न कहे राम, राम हमारा भजन करे हम बैठे आराम, असं कबीरदास महाराजांनी सांगितलंय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ती अवस्था होती. ब्रह्मचैतन्य महाराजांच्या परंपरेतले ब्रह्मानंद असतील, आनंद सागर असतील, रामानंद असतील किंवा श्री प्रल्हाद महाराज साखर खेरडेकर असतील, या साऱ्या उच्च स्तरावर पोहोचलेल्या नामसाधकांची हीच अवस्था होती. त्यांनी नाम आपल्या हृदयात खोलपर्यंत पोहोचवलं होतं. आपल्याला देखील त्यांच्या प्रसादाने नाम असंच आपल्या अंतःकरणात खोलवर पोहोचविण्यासाठी श्री महाराजांचं चरित्र ऐकायचंय, श्री महाराजांची प्रवचन ऐकायची आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले आजचे हे सगळे प्रसंग तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तुम्हाला हे प्रसंग कसे वाटले ते आम्हाला नक्की जरूर जरूर कळवा. प्रतिक्रिया देताना त्या प्रतिक्रियेमध्ये तुम्ही तुमच्या मनातले विचार व्यक्त करा, तुम्हाला आलेले अनुभव व्यक्त करा आणि तुमचं नाव, गाव, पत्ता आम्हाला कळू द्या. म्हणजे आम्हालाही कळेल की आम्ही ज्या अट्टाहासानी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र दशदिशांमध्ये पसरविण्याचा प्रयत्न करतो आहोत ते नेमकं कोणाकोणापर्यंत, कुठपर्यंत पोहोचलंय. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते आपण सगळेजण मिळून वाहूयात. उद्या पुन्हा महाराजांच्या चरित्रातल्या नवीन गोष्टी, नवीन कथा प्रसंग घेऊन बरोबर दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, देई मला इतुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला इतुके रघुराया. देई मला इतुके रघुराया.